नमस्कार मित्रांनो, आयुष्यात शिकवण कधीकधी पुस्तकांपेक्षा जास्त लोकांच्या वर्तणुकीवरून शिकतात. व्यक्तीला एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट एवढी बदलू शकत नाही जेवढं त्याच्या मनावर झालेले घाव त्याला बदलतात. माहीत नाही नात्यांचं कोणतं गणित आहे. एखाद्यासाठी कितीही केलं तरी शेवटी मात्र शून्यच राहतं. सुईच्या टोकावर टिकलेले आजकालची नाती जरा जरी चूक झाली तरी तुटतात. प्रत्येक व्यक्ती चुकीचा नसतो, फक्त त्याला समजून घेणारा कोणीच नसतो. मित्रांनो, हे कलियुग आहे. इथं एखाद्याचं दुःख दुसऱ्याचा तमाशा बनतं. आजच्या या जमान्यात स्वतःचं दुःख स्वतःपेक्षा जास्त दुसरं कोणीच समजू शकत नाही. जे आज तुम्ही दुसऱ्यासोबत केलंय ते उद्या तुमच्यासोबत पण होणार. हा नियतीचा फेरा आहे. एक स्त्री फक्त त्याच पुरुषासाठी रडते जिनं त्या पुरुषाला आपलं सर्वस्व अर्पण केले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल नवीन आहे तर तुम्ही असंच सपोर्ट करत राहा ही तुम्हाला विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.